डोंबिवलीत भाषेचा विषय पुन्हा एकदा चर्चेत. मराठमोळ्या डोंबिवलीत गोव्याच्या राज्यपालांनी केलं मल्याळम भाषेत भाषण, व्हिडिओ झाला व्हायरल. मनसे नेते माजी आमदार राजू पाटील यांनी एक्सवर पोस्ट करत मराठी भाषेचा द्वेष करणाऱ्यांचे टोचले कान. डोंबिवलीत भाषेचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला असून मराठमोळ्या डोंबिवलीत गोव्याच्या राज्यपालांनी मल्याळम भाषेत भाषण केलं. या भाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. केरळ समाजम मॉडेल कॉलेजच्या इमारतीच्या तिसऱ्या टप्प्याच्या उद्घाटन आणि उत्सव समारंभास गोव्याचे राज्यपाल डॉक्टर P S Sreedharan Pillai आले होते. याबाबत मनसे नेते माजी आमदार राजू पाटील यांनी केलेली एक्स पोस्ट व्हायरल होत असून मराठी भाषेचा द्वेष करणाऱ्यांचे राजू पाटील यांनी कान टोचले आहेत. प्रत्येकाने आपली भाषा व संस्कृती जपावी, पण सोबतच ज्या राज्यात आपण राहतो त्या राज्यातील राजभाषेचा मानही ठेवावा हीच अपेक्षा असते. यात कोणत्या भाषेचा व लोकांचा द्वेष करण्याचा प्रश्न येतोच कुठे, असा सवाल मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी उपस्थित केला आहे.
ദേശീയ നേതാക്കളെല്ലാം എവിടെ പോയാലും മലയാളത്തിന്റെ കാര്യത്തിൽ വളരെ ശ്രദ്ധ, തമിഴിന്റെ കാര്യത്തിൽ ശ്രദ്ധയൊക്കെ പറയാറുണ്ട്. അപ്പൊ എന്തുകൊണ്ടാണെന്ന് ആലോചിച്ചപ്പോഴാണ് എനിക്ക് മനസ്സിലാക്കാൻ സാധിച്ചത്, ലോകത്തിന്റെ ഏത് ഭാഗത്ത് പോയാലും അവിടെ പ്രഭാവം, വ്യക്തിത്വം അത് ഉയർത്തിപ്പിടിക്കാൻ സാധിക്കുന്ന സമൂഹം മലയാളികളാണ്. അതുകൊണ്ട് ഒപ്പീനിയൻ മേക്കേഴ്സ് ലോകത്തെവിടെയും മലയാളികളാണ്.